Willtoss L E D bulb, zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Jodbhavi Peth police Thane. विषय: बेपत्ता महिलेचा फोटो व माहिती सर्व पोलीस ठाणे व्हाट्सअप ग्रुपवर प्रसारित होणे बाबत. जोडभावीपेठ पोलीस ठाणे, सोलापूर शहर. बेपत्ता रजिस्टर नंबर बावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीसमधील बेपत्ता महिला नामे प्राजक्ता संजय तोडकर, वयवर्ष पंचवीस, राहता त्रिमूर्तीनगर, तुळजापूर रोड, शेळगी, सोलापूर. ही दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरातून कोणास काहीही न सांगता निघून गेली आहे. आम्ही त्यांचा आतापर्यंत सर्व ठिकाणी शोध घेतला व तसेच नातेवाईकांकडे चौकशी करून देखील त्यांचा शोध लागला नाही, म्हणून अर्जदार संजय रामचंद्र तोडकर, वयवर्ष पस्तीस, राहता त्रिमूर्तीनगर, तुळजापूर रोड, शेळगी, सोलापूर यांनी इकडे पोलीस ठाण्यास अर्ज दिल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता रजिस्ट्री दाखल आहे. नाव प्राजक्ता संजय तोडकर, रंग सावळा, उंची पाच फूट, कपडे लाल टॉप व लेगिन, वयवर्ष पंचवीस, बांधा जाड, भाषा मराठी, हिंदी, कन्नड, सोबत एक मुलगा सहा वर्ष व एक मुलगी दोन वर्षाची. तरी वरील वर्णाची बेपत्ता महिलेचा शोध होण्याकामी सर्व पोलीस ठाणे व्हॉट्सअप ग्रुपवर माहिती प्रसारित होऊन सदर मुलगीबाबत काही माहिती मिळून आल्यास इकडील पोलीस ठाण्यात कळविण्यात विनंती आहे.